गुरूकुल एज्युकेशन फाउंडेशन आणि प्रेरणा the motivation आयोजित श्रावण सोहळा आणि प्रेरणा पुरस्कार 2024 बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, पद्मावती, पुणे येथे मोठ्या दिमाखात पार पडला. सोहळ्याचे यंदा तिसरे वर्ष असून निखळ आनंद देणारा हा प्रेरणाचा श्रावण सोहळा सर्वांसाठी विनामूल्य प्रवेश शुल्कावर असल्याने कार्यक्रमाला महिलांनी चांगलाच प्रतिसाद दर्शवला. प्रेरणा द मोटिवेशनच्या संचालिका व कार्यक्रमाच्या मुख्य आयोजिका सौ शारदा दातीर पाटील यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करून, तर आदिवासी महिलांसह मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने सोहळ्याची सुरुवात केली. यंदाच्या सोहळ्याचे मुख्य आकर्षण असलेल्या आदिवासी कातकरी महिलांनी सादर केलेले कलाविष्कार पाहून प्रेक्षक भारावून गेले. एरवी घर चालविण्यासाठी दिवसभर कामात व्यस्त असणाऱ्या या महिला आज मात्र नटून थटून पुणेकरांचे मनोरंजन करत होत्या. पारंपरिक गाण्यांसह "राजा मला नऊवारी साडी पाहिजे" या सारख्या ट्रेंडिंग गाण्यांवर देखील या आदिवासी महिलांनी ताल धरला. या महिलांचा उत्साह वाढविण्यासाठी पुण्यातील अनेक संस्थांनी पुढे येत त्यांना सहकार्य करत अनेक उपहार देखील दिले.
नमस्कार, मी शारदा विनोद दातीर पाटील आणि प्रेरणा द मोटिवेशनची संचालिका. आज आपण अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे प्रेरणा श्रावण सोहळा आणि प्रेरणा पुरस्कार 2024 हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि उदंड असा प्रतिसाद सगळ्या महिलांचा लाभला. त्याबद्दल सर्वप्रथम सगळ्याच महिलांचे, आलेल्या प्रत्येकीचे मनापासून खूप खूप आभार. जे कोणी आमचे सपोर्टिंग पार्टनर्स होते, भरपूर सपोर्टिंग पार्टनर्स होते, त्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. आणि इथे आपण प्रेरणादायी महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान केला. 8 पुरस्कार्थी होते आपले, त्यांचा आपण सन्मान केला. त्याचबरोबर कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे आदिवासी कातकरी महिलांनी इथे खूप सुंदर असा परफॉर्मन्स केला आणि ती खूप मोठी गोष्ट आहे, कारण या समाजाला स्टेज उपलब्ध होत नाही, रंगमंच उपलब्ध होत नाही, त्यामुळे त्यांना त्यांची कला सादर करता येत नाही. तर हा एक आमचा छोटासा प्रयत्न होता की त्यांना हा रंगमंच उपलब्ध करून द्यावा आणि त्यांनी इथे परफॉर्म करायचा. अतिशय सुंदररित्या हा कार्यक्रम पार पडला. इथे आलेल्या प्रत्येकीचे खूप खूप मनापासून आभार. खूप मोठा प्रतिसाद असा आम्हाला मिळाला. संपूर्ण सभागृह हे खचाखच भरलेलं होतं आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून, तुम्हाला सगळ्यांना भरपूर बक्षिसं देऊन आम्हाला देखील खूप आनंद झाला. यामध्ये विजेत्यांना गोव्याची ट्रिप, पैठणी साडी, सोन्याची नथ आणि अजूनही बरेचसे लकी ड्रॉ मिळाले.
सदर श्रावण सोहळ्याचा अजून एक आकर्षक ठरलेला भाग म्हणजे स्वतःला प्रेरित करण्यासाठी घेण्यात आलेला I am Prerana fashion walk. या वर्षीचा फॅशन वॉक हा राजवाडी थीमवर असल्याने सर्वांनाच मोहित व सुखद अनुभव देणारा ठरला. यामध्ये सर्व वयोगटातील महिलांनी उत्तम राजवाडी पेहराव परिधान करून सहभाग घेतला होता. स्वतःला प्रेरित करण्याच्या दृष्टीने घेतलेला हा फॅशन वॉक अनेकांना प्रेरणा देणारा ठरला. वॉकमध्ये सहभागी झालेल्या महिलांसाठी पुणे बिझनेस क्लबच्या संचालिका सपना काकडे यांच्यातर्फे लकी ड्रॉ विजेत्याला सोन्याची नथ देण्यात आली.
या पृथ्वी तलावर अवतरलेलं की काय असं मला वाटतं प्रत्येकाला भास होत असेल. I am the Prerana fashion walk मध्ये या सगळ्या अप्सरा.
प्रेरणाचा श्रावण सोहळा खूप सुंदर झालेला आहे. अगदी मॅनेजमेंट टीम इतकी सुंदर मॅनेज केलेलं होतं सगळं. खूप सुंदर असा झालेला आहे सोहळा. सगळ्यांनी स्टेज तोडून टाकलेला आहे डान्स करून. सगळ्यांनी एकदम परफॉर्मन्स एकदम रॉकस्टार सारखे दिलेले आहेत आणि मस्त झालेला. आमचा फॅशन वॉक सुद्धा सुंदर झालेला आहे आणि प्रेरणाच्या श्रावण सोहळ्याला ऑडियन्स देखील इतकं सुंदर असा साऊथ इंडियन लुक करून आलेली होती. त्यामुळे शारदाताईंनी इतकी मस्त अशी मॅनेजमेंट करून खूप छान सोहळा अगदी साजरा केलेला आहे. सो.
प्रत्येक स्त्री घरात असते, समवेअर बाहेर जरी असली तरी तिला काही रेस्पॉन्सिबिलिटीज असतात. So sometime once she crosses her childhood, then तिला टाईम नाही मिळत आणि तिची अशी छोटी छोटीशी स्वप्न आहेत ना, ती अपुरीच राहतात. लाईक आता वर्किंग प्लेसलाच वॉक असेल, डान्स असेल, ते पण घर मॅनेज करून, सगळ्या शिस्तीत मॅनेज करून करणं it's very difficult. But जेव्हा प्रेरणाचं it motivates a lot basically आणि त्याच्याने स्वप्न पूर्ण होतात आणि ऑलवेज we feel की we are very great inside our own self.
मी शारदाताई दातेर यांचे खरंच म्हणा म्हणजे त्यांना हॅट्स ऑफ, मनापासून ग्रॅटिट्यूड देते. The motivation म्हणजे fashion walk for self motivation, त्यांची ही जी कन्सेप्ट आहे ती एक्झॅक्टली इतकी करेक्ट आहे सर. मॅरेजमध्ये पण मी एवढं मेकअप आणि हे सगळं ड्रेपरी केली नाही. माझं प्रोफेशन थोडंसं वेगळं होतं. क्रेडिट गोज टू शारदाताई की ईच अँड एव्हरी वुमनमध्ये प्रत्येक गोष्ट करण्याची जी उमेद, मी म्हणेल आमची शक्ती, आमचं धाडस, आमचं प्रेरणा शारदाताई आहेत.
आणि आजचा इव्हेंट बघितल्यानंतर म्हणजे प्रत्येक स्त्रीला आवडेल असंच आहे.
प्रेरणाचा सोहळा हा स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत खूप धमाल, मज्जा, एन्जॉय, खूप सारे लकी ड्रॉ होते आणि खूप छान एन्जॉय केला आम्ही पण. फर्स्ट टाइम आम्ही वॉक केलं, पण सेल्फ मोटिवेशनसाठी केलं, पण खूप छान वाटलं.
प्रोग्राममध्ये प्रत्येक बाई, महिला सगळ्या सामील होतात आणि इथं आल्यानंतर काहीही वेगळं वाटत नाही. आपणच त्यांचे कोणतरी आहोत अशा पद्धतीने ती सगळ्यांना एकत्र करून घेते आणि एक मैत्रीण, सगळ्याच आपल्या मैत्रिणी आहेत आणि एक नवीन मैत्रिणी तयार करण्यासाठी वेगळ्या स्वतःची मैत्रीण घेऊन यावी आणि इथून नवीन मैत्रिणी घेऊन जावे, हा त्याचा मोटिवेशन आणि प्रेरणा मिळते वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि घरगुती महिलांना काही करता येत नसेल तर त्यांना हा मंच ती स्वतः उपलब्ध करून देते.
म्हणजे कॉन्फिडन्स वाढलेला आहे महिलाचा, भले ती लहान मुलगी असू देत, मोठ्या वयोगटातली स्त्री असू देत, नाहीतर नॉर्मल एक महिला असू देत, घरगुती महिला जी घरकाम करणारी आहे ती, तिच्यासाठी हा खूपच सुंदर सोहळा आहे आणि खूप सुंदर त्यांनी अरेंज केलेला आहे हा प्रोग्राम.
प्रेरणादायी व्यक्तींचा पुरस्कार यंदा देण्यात आलेला प्रेरणा पुरस्कार 2024 अंबिका मसालेच्या कमलाताई परदेशी यांना मरणोत्तर दिला. या पुरस्काराचा स्वीकार त्यांची मुलगी सौ नीलनी गायकवाड यांनी केला. दुसरा पुरस्कार प्रसिद्ध यूट्यूबर, प्रेरणादायी वक्ते आकाश पवार यांना त्यांच्या खडतर जीवन प्रवासाला प्रदान करण्यात आला. पुणे बिझनेस क्लबच्या व सहयोग व्हेंचर या संचालिका सौ सपना काकडे यांना उद्यमी क्षेत्रातील प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या चित्रा मेटे यांना देखील प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महिला संबळ वादक म्हणून प्रसिद्ध असलेल्या सौ गौरी वनारसे यांना कला क्षेत्रातील प्रेरणा पुरस्कार दिला गेला. पोलीस पाटीलकीच्या उल्लेखनीय कार्याबद्दल तृप्ती मांडेकर यांना सन्मानित केले. वय वर्षे 4च्या आत अनेक बुक रेकॉर्डमध्ये नाव अधोरेखित केलेली कुमारी दुर्वा वाघ हिला देखील यंदाचा पुरस्कार दिला. राजश्री क्षीरसागर आणि अभिषेक पवार यांना ब्युटी क्षेत्रात अनोखी कामगिरी केल्याबद्दल पुरस्कृत करण्यात आले. समर्थ विद्यालयाच्या संचालिका आणि शारदा दातीर यांच्या प्रेरणास्थानी गीता द्विवेदी यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. सन्मानचिन्ह, मानपत्र, गिफ्ट हॅम्पर असे या पुरस्काराचे स्वरूप होते. महिलांच्या आवडीचे मंगळागौरीचे खेळ, महाराष्ट्राची लावणी, समूह नृत्य, मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते दिवंगत दादा कोंडके यांना समर्पित खास सादरीकरणाने प्रेक्षकांचे मने जिंकली. उपस्थितांसाठी भरघोस लकी ड्रॉ काढण्यात आले. यामध्ये ॲपल हॉलिडेजतर्फे मोफत गोवा ट्रिप, अश्विनी जाधव यांच्या वतीने मानाची पैठणी, डहाळे ज्वेलर्सतर्फे सोन्याची नथ आणि बरेच काही जिंकण्याची संधी मिळाली. येणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाला स्नॅक्स बॉक्स आणि मिनरल वॉटरची देखील व्यवस्था आयोजकांनी करून दिली होती. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन नियोजन पाहून प्रेक्षकांनी आयोजकांचे भरभरून कौतुक केले.
हा तिसरा वर्ष आहे, पण गर्दी कमी होत नाहीये, वाढतीये. आणि ज्या लेडीज सगळ्या जणी इतक्या एन्जॉय करतात की विचारता सोय नाही. तुम्ही पण बघताय खाली आवाज, गाण्याचा आवाज येत नाही पण आरडाओरड्याचा आवाज येतो, इतकी मजा येते सगळ्यांना. खरं तर उद्या दादा कोंडक्यांचा वाढदिवस असतो, तर त्यांनी जे योगदान चित्रपटसृष्टीला दिलंय ते तर अतुलनीय आहे आणि आमच्या आधीच्या पिढीतले दादा पण आमच्या मुलांना आता माहीत नाहीयेत, तर त्यांना कुठेतरी सलामी देण्यासाठी हा प्रयत्न होता.
पहिला पण मी अटेंड केलेला आहे, दुसरा पण अटेंड केला आहे, तिसरा म्हटलं तर खूप प्रोग्रेस आहे पहिली गोष्ट. आणि तिचा प्रोग्राम म्हटलं की सगळा सभागृह पूर्ण गच्च खचाखच भरलेलं असतं, ते पाहूनच खूप भारी वाटतं आणि शेवटपर्यंत माणूस खुर्चीला खिळून राहतो.
पहिल्यांदाच हा कार्यक्रम अटेंड केला आहे. खूपच छान होता. वेगळ्या वयाच्या लोक सगळे लोक होते आणि विशेष म्हणजे समाजातल्या सगळ्या स्तरांना इन्क्लूड केलं होतं. अगदी म्हणजे अपंगांपासून ते उद्योजकांपर्यंत आणि आदिवासींपासून उच्च वर्गापर्यंत असे सगळेच लोक होते. त्यामुळे तो छान होता, त्या प्रेरणादायी होता आणि समाजातल्या काही लोकांची माहिती वगैरे झाली.
तर शारदा मॅडमने आदिवासी लोकांना एक स्टेज, एक प्लॅटफॉर्म मिळवून दिला, त्यासाठी खूप भारी वाटलं आणि त्यांनी खूप छान पहिल्यांदा परफॉर्मन्स केला. त्यांच्या येण्या जाण्यापासून प्रत्येक गोष्टीची सोय त्यांची केली, हे बघून मला खूप छान वाटलं. त्यानंतर जवळपास एक 4 वर्षाची चिमुरडी बारकी मुलगी खूप छान प्रकारे नृत्य करू शकते आणि एक सेम 4 वर्षाची मुलगी तिने एक स्केटिंगमध्ये इतके सर्व पदकं मिळवली, तेही बघून खूप भारी वाटलं. इवन आपले अशोक पवार सर यांची कारकीर्द बोलेल तेवढी कमीच आहे, असं बघून मला खूप छान वाटलं एकंदरीत.
नमस्कार, माझं नाव शीतल कुडले. हा जो सोहळा आहे श्रावण सोहळा प्रेरणा the motivation, इथे आम्ही जमा झालो आहोत. कार्यक्रम सुरू झाल्यापासून शेवटपर्यंत अत्यंत मजेदार आणि खूप उत्साही होता. कार्यक्रम हा नावाप्रमाणेच आहे, मोटिवेशन देणारा, कारण की याच्यामध्ये बरेच पुरस्कार देण्यात आले किंवा वयस्कर लेडीज आहेत त्यांचे पण खूप छान असे परफॉर्मन्सेस झाले. तर ते खूप छान होतं, उत्साही होतं. शारदा मॅमला खूप खूप धन्यवाद. असाच पुढच्या वर्षी छान कार्यक्रम व्हावा.
त्या मायला आमची गंगी कुठे दिसली का हो? काय माहिती का, त्या मायला गेली कुठं गेली काय तपासच नाही हो. त्या मायला नेमकी म्हणजे एकदम टायमाला कुठे जाते हो बोंबाची.
तारुण्य तुझं बेफाम, इश्काचा ॲटम बॉम्ब.